नमस्कार मित्रांनो, तुमचं स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. आत्ताच अशी सेमी फायनलला जबरदस्त लढत झाली. आपले स्वर्गीय ranjeetsir निंबाळकर आणि विठ्ठल नाना बुतकर यांचा सर्जा आणि झरेकरांचा पाखऱ्या, सगळ्या टॉपच्या गाड्या होत्या. म्हणजे की फायनलच म्हटलं तर त्यात वावगं नाही. आणि जबरदस्त अशा अटीतटीच्या लढतीमध्ये नानांनी गुलाल मिळवलाय. नाना, काय सांगाल आत्ताच्या सेमी फायनलविषयी?
नाही नाही, बैल चांगली पळाली. पब्लिक बी भरपूर आले बैलासाठी.
नाना आत्ता हां हो का की खास खास मित्रांनो चिपळूणवरनं, हां चिप चिपळूणवरनं खास नानांची गाठ घेण्यासाठी हा चिमुकला आलाय.
चिपळूणवरून आला पोरगा.
बाळा, तुझं नाव काय? हर्ष. पूर्ण नाव सांग बाळा तुझं. हा, तुझा आवडता बैल कुठला आहे जरा कळू दे लोकांना. सर्जा. बघू शकता सर्जा. आणि ड्रायव्हर कुठले आव- आवडते तुझे? बघू शकता मित्रांनो, विठ्ठल नानांच्या खातीर आणि सर्जाच्या खातीर हा इतक्या लांबून चिपळूणवरनं खास इकडच्या साईडला आलाय. नाना, काय सांगाल, हा तुमचा चिमुकला एवढ्या लांबून आलाय भेटायला?
ना आलाय तो तो आलाय गुलालात गाठ राहिली, आनंद आहे. खटावच्या अड्ड्याला बी आला होता.
हा, सेमी फायनलला गाडी आत्ता लागली, नाचत होता तो, काय सांगाल त्याच्याविषयी?
हो ना, तो का पळत आला होता, त्यांच्या पप्पाच्या खांद्यावर उठून पळत आला होता.
आणि आत्ता पाऊस येत होता, आम्ही साईडला होतो, तो पप्पांकडे आग्रह करत होता की नानांनी जसा फेटा बांधलाय तसाच मला फेटा बांधा. म्हणजे हा कुठं ना कुठं तरी आता लहान पोरांना पण खूप अट्रॅक्शन झाले, आदर्श आहे तुमचा त्या बाबतीत.
आनंद आहे.
नाना, काय सांगाल आजचा पायरा वगैरे, गाडी कशी पडली तुम्हीच सांगा आता.
पायरा आठ दिवस जरा करून ठेवला होता, गाडी चांगली पळली.
आता तोंडावर ज्यावेळेस गाडी आली अचानक काय समजाणार सर्जाला काय झालं, एवढं स्पीड धरले, काय काय रहस्य काय आहे?
नाही, बैल चांगली, दोन्ही बैल चांगली पळतात म्हणून गाडी राहिली.
आणि आता जसं आम्हाला माहिती आहे, अंकिता ताईंनी सर्जाला सांगितलेलं की बाबा तू आता मालकासाठी पळ. तंतोतंत आम्ही बघतोय प्रत्येक मैदानात सर्जाला काय झालं काय माहिती, तो जबरदस्तच पळतोय. काय त्याच्याविषयी काय सांगाल?
त्याच्याविषयी काय सांगितलं एवढं कमीच आहे सर त्याची.
कुठंतरी र- आपले रणजीत सरांचा त्याच्यावरती आशीर्वाद आहे इतका मोठा, म्हणूनच प्रत्येक मैदानात एवढं तो जबरदस्त कामगिरी करतोय. तर धन्यवाद नाना, तुमचा काही जास्त वेळ घेत नाही. आता फायनलसाठी तुम्हाला खूप खूप शुभेच्छा देतो आणि या बाळाला पण खूप खूप पुढील वाटचालीस खूप खूप शुभेच्छा देतो. धन्यवाद नाना.